अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, तेवीस ऑगस्ट शुक्रवार. खरं तर आज असणारा शुक्रवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी शुक्रवार आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस आहे, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या सेवा तुम्ही करता किंवा माता लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या काही तुम्ही गोष्टी करता ना, ह्या सर्वच सेवांनी, या सर्वच गोष्टींनी माता लक्ष्मी ही आपल्याकडे प्रसन्न होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील तिसऱ्या शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, मिठा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मिठाचा उपाय सांगणार आहे. मिठामध्ये शुक्रवारच्या दिवशी मिठामध्ये तुम्हाला फक्त ही एक वस्तू ठेवायची आहे आणि या वस्तूचा किंवा या उपायाचा फक्त तीन दिवसांत तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. या उपायाने तुमच्याकडे बक्कळ धन खेचलं जाईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येत जाईल. घरामध्ये असणारी आर्थिक तंगी कुठेतरी कमी होईल, आर्थिक चणचण कुठेतरी संपत जाईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. बघा, मीठ आणि माता लक्ष्मी या दोघांचाही संबंध हा खूप जवळचा आहे. तुम्ही अनेक ठिकाणी ऐकलं असेल, बघितलं असेल, अगदी मी देखील बऱ्याच वेळा तुम्हाला सांगत असते की मीठ जे आहे हे समुद्रातून उत्पन्न झालेलं आहे आणि माता लक्ष्मीचा उगम देखील समुद्रातून झालेला आहे. त्यामुळे असंही म्हटलं जातं की मीठ हे माता लक्ष्मीचं माहेरघर आहे. बघा, मिठाच्या उपायाने आपण आपल्या घरातील दारिद्र्य संपवू शकतो. मिठाच्या उपायाने आपण आपल्या जीवनामध्ये जे काही धनाचे ओघ असतात हे धनाचे ओघ चहू बाजूने वाढवू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये असेच काही विशेष उपाय सांगणार आहे. यापैकी जसे जमतील तसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. सगळ्यात पहिला उपाय नकारात्मकता आणि निगेटिव्हिटी संपवण्यासाठी आहे. जर घरामध्ये खूप कलह असतील, भांडणं असतील, अवलक्ष्मी असेल, घरात पैसा टिकत नसेल, घरात आजारपण असेल तर त्याच्यासाठी हा पहिला उपाय. याच्यासाठी तुम्हाला थोडंसं खड्याचं मीठ घ्यायचं आहे. मोठे मोठे जे खडे असतात याच खड्यांचं मीठ तुम्हाला डाव्या हातात घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही शुक्रवार, शनिवार, पौर्णिमा किंवा अमावस्या यापैकी कुठल्याही दिवशी करू शकता. डाव्या हातात हे मीठ घ्यायचं आणि तुमच्या घरातील जो कुठला व्यक्ती बाधित आहे असं तुम्हाला वाटत असेल किंवा ज्या व्यक्तीला काही त्रास आहे असं वाटत असेल, सतत त्याच्या पाठी आजारपण आहे असं वाटत असेल, त्या व्यक्तीवरून सात वेळा हे मीठ ओवाळायचं. त्यानंतर तुमच्या घराच्या समोर जे मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरून वरपासून खालपर्यंत पुन्हा हे सात वेळा मीठ जे आहे ते उतरवून घ्यायचं. आणि त्यानंतर घराच्या बाहेर जी जी दक्षिण दिशा, जो दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी हे मीठ फेकून द्यायचं, हात झटकायचे आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. तुम्हाला एका वेळेस हा उपाय जर चार जणांसाठी, तीन जणांसाठी करायचा असेल तर प्रत्येकासाठी मीठ वेगळं घ्यायचं. एकावरून उतारा केला, फेकून दिलं, पुन्हा दुसऱ्यासाठी वेगळं मीठ घ्यायचं.
हा उपाय जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुम्हाला एक आठ दिवसाच्या आतच याचा अनुभव येईल. त्या व्यक्तीचा आजारपण कुठेतरी कमी होईल, नजर असेल किंवा बाधा असेल तर ती कुठेतरी संपत जाईल. याच्यानंतरचा दुसरा उपाय, जर तुम्हाला शनीचा त्रास वाटत असेल, कुठली तरी साडेसाती पाठी लागलेली आहे असं वाटत असेल, कुठले तरी ग्रहांचा ग्रहदोष तुम्हाला आहे असं वाटत असेल तर काय करायचं, मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी, मंगळ, गुरु आणि शुक्रवार या तिघांपैकी कुठल्याही वारी एक बाजारातून किंवा आपल्या घरी जे दही असतं ते दही घ्यायचं, अर्धा वाटीभर दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचाभर काळं मीठ घालायचं. काळं मीठ, सेंद्रिय मीठ जे खायचं मीठ असतं हे काळं मीठ त्याच्यामध्ये घालायचं आणि ते मिक्स करायचं आणि हे दही जे आहे ना ते ग्रहण करायचं. आठवड्यातून तुम्ही एक दिवस, प्रत्येक आठवड्यातून एक दिवस जर अशा पद्धतीने हे काळं मीठ घातलेलं दही खायला सुरुवात केली, तुमचा शनीचा त्रास कुठेतरी कमी होत जाईल. कितीही मोठी साडेसाती तुमच्या पाठी लागलेली असेल तर ती कुठेतरी नष्ट होत जाईल. ठीक आहे, हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो साडेसातीतून मुक्तता मिळवण्यासाठी विशेष आहे. याच्यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे हा उपाय तुमच्या आयुष्यामध्ये लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, तुमच्या घरामध्ये अखंड रूपाने लक्ष्मीचा वास होण्यासाठी ही तिसरी सेवा. हा उपाय किंवा ही जी सेवा आहे ही तुम्ही आठवड्यातून कुठल्याही दिवशी केली तरीही चालेल, कुठल्याही दिवशी करा. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एका छोट्या काचेच्या बाउलमध्ये मीठ घ्यायचं आहे. छोटं काचेचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि त्या मिठाच्या वरती एक हळदीचं कुडं ठेवायचं. हळकुंड असतं अख्खं, हे अख्खं हळकुंड घालायचं. त्यानंतर आपल्या घरातील चारही दिशांना हे हे जे बाऊल आहे ते फिरवायचं. नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी सांगायचं की माझ्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी नष्ट होऊ दे आणि माझ्या घरात लक्ष्मीची वस्ती होऊ दे, असं म्हणत हे काचेचं बाऊल आणि हळदीचा कुडा त्याच्यावरती ठेवून घरातल्या चारही दिशांना फिरवायचं आणि त्यानंतर घरातील उत्तर दिशेला रात्रभर, ज्या पण दिवशी हा उपाय कराल, सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही, तर फिरवून झाल्यानंतर उत्तर दिशेला ही प्लेट, ही वाटी जी आहे काचेची, ही तशीच ठेवून द्यायची. एक तुम्हाला चोवीस तास तरी ही वाटी उत्तर दिशेला ठेवायची आहे. चोवीस तास पूर्ण झाले म्हणजे एक अख्खा दिवस पूर्ण झाला की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ती वाटी तिथून काढायची आणि यामध्ये घातलेलं जे मीठ आहे यामध्ये पाणी घालून याचं पूर्ण पाणी करायचं. एक मोठी बादली घेतली तरी चालेल, त्याच्यामध्ये हे मीठ घाला, हळदीचं कुडं घाला, त्याच्यामध्ये पाणी घाला आणि सगळं जे आहे हे मिक्स करा आणि आपल्या घराचा जो समोरचा भाग आहे त्या समोरच्या भागात हे शिंपडा. याने धनाचे मार्ग, धनाचे ओघ तुमच्याकडे चालून येतील, लक्ष्मीची प्राप्ती होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा आहे. जेव्हा तुम्ही उत्तर दिशेला काचेच्या बाउलमध्ये असं मीठ घालून ठेवाल तेव्हा माता लक्ष्मी ही तुमच्याकडे खेचली जाईल. ठीक आहे. याच्यानंतर आजचा खास आणि सगळ्यात विशेष उपाय जो धनप्राप्तीसाठी, पैसा येण्यासाठी, आपल्या घरात रोज कुठून ना कुठून धनाची आवक वाढवण्यासाठी हा शेवटचा उपाय. बघा, आपल्याला शुक्रवारच्या दिवशी काय करायचं आहे, तर एक छोटीशी बरणी किंवा एक छोटीशी छोटीशी खूप मोठी पण नको, कुठलीही बरणी घ्या, कुठलीही चालेल, छोटी बरणी घ्यायची, पण मीठ जे आहे ते त्याच्यामध्ये आपल्याला घालत असताना हे मीठ घरातलं वापरायचं नाही, तर ते बाजारातून नवीन आणायचं आहे. शुक्रवारच्या दिवशी खरं तर मिठाची खरेदी केल्याने आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी जी आहे ना, ही लक्ष्मी नेहमीच स्थिर होते आणि लक्ष्मी नेहमीच आपल्याकडे खेचली जाते. बरीचशी लोकं अशी आहेत की जी प्रत्येक शुक्रवारी मिठाची पिशवी, मीठ जे आहे ते बाजारातून आवर्जून आणतात. ठीक आहे, तर हे मीठ तुम्हाला आज बाजारातून खरेदी करून आणायचं, एखाद्या दुकानातून घेऊन एक पिशवी, ही पिशवी ओपन करा, त्याच्यामध्ये घातलेलं जे मीठ आहे ते सगळं मीठ जी बरणी तुम्ही घेतलेली आहे त्या बरणीमध्ये घाला. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा तेवाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आणि तिथेच बसून हा उपाय करायचा. यानंतर एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा किंवा माता लक्ष्मीचा सिक्का असेल तर तो सिक्का घ्यायचा आणि एका वाटीमध्ये हळदीचं पाणी करायचं. हळद त्यात थोडंसं पाणी घाला आणि त्याची एक पेस्ट करा आणि हा सिक्का किंवा जे घेतलेला आहे ते तुम्हाला त्यामध्ये बुडवायचं बुडवायचं आहे. म्हणजे एक रुपयाचा सिक्का किंवा माता लक्ष्मीचा सिक्का घेतला असेल तर ते हळदीमध्ये पूर्ण बुडवायचं आणि मिक्स करायचं आहे. त्यानंतर काय करायचं, हळदीमध्ये बुडवलेला हा सिक्का किंवा एक रुपयाचं जे नाणं असेल तर ते तुम्हाला एका लाल रंगाच्या फडक्यात बांधायचं आहे आणि ह्या लाल रंगाच्या फडक्यात बांधलेला हा सिक्का तुम्हाला त्या मिठाच्या बरणीत खोलवर दाबायचा आहे. मध्यभागी असा दाबला तरी चालेल, वरती परत मीठ घाला, उदबत्ती ओवाळा, त्याच्यानंतर दिवा असेल दिवा ओवाळा आणि पुन्हा त्या बरणीला जे त्याचं झाकण आहे ते झाकण लावा. या बरणीच्या वरती उजवा हात ठेवा. माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्ष म्हणजे माता लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करा की माता लक्ष्मी माझ्या घराकडे तू सदैव प्रसन्न राहा, माझ्या घरामध्ये तू स्थिर राहा, माझ्या घरात माझ्या जीवनात पैशांचा ओघ वाढव, माझ्या घरामध्ये असणारं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि तुम्हाला माता लक्ष्मीचं मंत्र म्हणायचं आहे. ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ही बरणी जी आहे ती देवघराच्या इथून उचलायची आहे आणि आपल्या घरातील उत्तर दिशेत, आपल्या घरातील जी उत्तर दिशा आहे ती उत्तर दिशेला ही बरणी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ही बरणी किती दिवस ठेवायची तर तोपर्यंत तुम्हाला ठेवायची आहे जोपर्यंत तुम्हाला मनासारखी प्राप्ती होत नाहीये, धनाची आवक तुमच्याकडे वाढत नाहीये, दिलेला पैसा किंवा अडलेला पैसा तुमच्याकडे परत येत नाहीये, तोपर्यंत ही बरणी तुम्हाला याच दिशेला याच ठिकाणी ठेवायची आहे. एक आठ दिवसात, दहा दिवसात, बारा दिवसात, पंधरा दिवसात तुम्हाला वाटलं की मी ज्या गोष्टीसाठी हा उपाय केला किंवा जी इच्छा माझी होती माझी इच्छा पूर्ण झाली, लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे आणि माझ्या घरामध्ये धनाची आवक भरभरून आता आलेली आहे, त्यावेळेस काय करायचं, ही बरणी उघडायची, याच्यामध्ये घातलेला जो सिक्का आहे तो काढायचा, हा सिक्का काढून देवघरात किंवा तिजोरीत ठेवायचा आणि त्यामध्ये घातलेलं जे काही मीठ आहे हे मीठ आपल्या घराच्या बाहेर जाऊन एखादं मोठं पवित्र झाड असेल, औदुंबराचं असेल किंवा वडाचं असेल, पिंपळाचं असेल तर त्या झाडाच्या बाजूला हे जे मीठ आहे हे ठेवून द्यायचं आणि त्यानंतर घरी निघून यायचं. बघा, हा उपाय केल्याने अगदी काही तासातच तुम्हाला याचा अनुभवायला सुरुवात होईल. तुमच्या घराकडे माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न होईल. अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. यापैकी एक, दोन किंवा जसे जमतील तसे उपाय तुम्हाला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.